मैदान क्रिकेटचं, पण खेळ मात्र राजकारणाचा. आमदार रोहित पवारांच्या गुगलीवर सर्वोच्च न्यायालयाने थेट षटकार मारलाय. ज्या खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी नियमांना बगल दिली गेली, तिथेच आता कोर्टाने कडक शब्दात फटकारलंय. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत मोठा पेच निर्माण झालाय. सुमारे 400 नवीन सदस्यांची नोंदणी करताना नियमांचं उल्लंघन झाल्याचा ठपका न्यायालयाने ठेवलाय. यात कुटुंबातील सदस्य, नातेवाईक आणि अगदी कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांचा भरणा असल्याचा आरोप माजी क्रिकेटपटू केदार जाधव यांनी केला होता. सरन्यायाधीशांनी तर ही फसवणूक आहे इथपर्यंत कडक शब्द वापरले. निवडणूक स्थगितच राहील आणि ही याचिका सन्मानाने मागे घ्या असा सज्जड दमच सर्वोच्च न्यायालयाने रोहित पवारांना दिलाय. खेळ आणि राजकारण यांची सरमिसळ झाली की खेळाचा आत्मा हरवतो. संस्थेवर वर्चस्व गाजवण्यासाठी जेव्हा घरच्या माणसांची फौज उभी केली जाते तेव्हा गुणवत्तेला बाजूला सारलं जातं. रोहित पवारांसाठी हा केवळ कायदेशीर धक्का नाही, तर त्यांच्या नैतिकतेवर उठलेलं प्रश्नचिन्ह आहे. क्रिकेटच्या पिचवर क्लीन बोल्ड होण्याची वेळ सध्या रोहित पवारांवर आली. जेव्हा खेळाच्या मैदानात रणांगणासारखं राजकारण खेळलं जातं तेव्हा अंपायर म्हणून न्यायालयच अंतिम न्याय करतं. रोहित पवारांना खडसावत न्यायालयाने योग्य न्याय दिलाय. त्यामुळे रोहित पवारांसमोर अडचणींचा डोंगर उभा राहिलाय.